सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या सत्तावीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार, उद्याचा दिवस राज्यात पावसाचा जोर जास्त राहणार आहे. मात्र परवापासून राज्यातील बहुतांश भागांमधील पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सत्तावीस मे रोजीचा अंदाज, उद्या राज्यात कुठे पाऊस होणार आणि कोणत्या भागात पावसाची उघाड असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच सत्तावीस मे रोजी आपण या ठिकाणी पाहू शकता नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात देखील उद्या मोठ्या पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, त्यासोबतच अहिल्यादेवी नगर आणि सांगली, कोल्हापूरच्या भागात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस उद्याच्या दरम्यान होऊ शकतो, असा इशारा हवामान खात्याचा आहे. तर सोलापूरच्या परिसरात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या होईल. कोकणपट्ट्यात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये उद्या मोठा ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर विदर्भात बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या परिसरामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो आणि अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.